RASHTRAY SWAHA.
काय काय प्रकार केले असेल, कसा माणूस जगला असेल. आणि एवढं सगळं करून अकरा वर्षांनी पुन्हा जिवंत बाहेर आला. मग पुढची एकवीस ते चोवीस ह्या शिक्षा, चोवीस नंतरची स्थानबद्धता, स्थानबद्धता पाचच वर्षांची होती. ब्रिटिशांनी सावरकरांच्या बाबतीत त्यांनी निर्माण केलेला एकही कायदा पाळला नाही. सगळे कायदे मोडीत काढले, धाब्यावर बसवले. चोवीस ते एकोणतीस एवढीच पाच वर्ष स्थानबद्धता होती, ती पुन्हा पाच वर्ष वाढवली चौतीसपर्यंत, पुन्हा पाच वर्ष वाढवली आणि मग सदतीस साली त्या सगळ्यातनं मुक्त केलं. पण चोवीस ते सदतीस राजकारणात भाग घ्यायचा नाही, सार्वजनिक कार्यक्रमात भाग घ्यायचा नाही, कुठे भाषण करायचं नाही. असं असताना अनेक क्रांतिकारक त्यांना स्थानबद्धतेमध्ये भेटायला येत होते. त्याच्यात एक गोगटे नावाचा तरुण मुलगा आला. सावरकरांशी गप्पा मारल्यानंतर, त्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर पोरं क्रांतिकारकच तयार व्हायचे. ह्याचं उत्तम उदाहरण मगाशी यांनी सांगितलं, किती माण पोरं तयार केली त्यांनी. पुढे सावरकरांच्या प्रेरणेतून त्यांनी जाऊन त्या हॉडसनचा खून केला. त्या हॉडसनला कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं होतं. बघा, सात बाय अकराच्या कोठडीत सडत राहण्यापेक्षा चोवीस ते सदतीस हिंदू धर्मातल्या जाती संपुष्टात आणण्यासाठी प्रचंड मोठं अस्पृश्यता निवारणाचं कार्य या माणसाच्या हातून घडलं. त्याचबरोबर <coughs> भगतसिंगांपासून सगळ्या क्रांतिकारकांच्या गुप्त भेटी चालू होत्या. सुभाषचंद्र बोसांपासून अगदी गोगटेपर्यंत सगळ्यांना गुप्तपणे मार्गदर्शन करून त्यांच्या हातून राष्ट्रसेवा करून घेण्याचं फार मोठं योगदान सुरू होतं. त्या प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलेल्या हॉडसनला मारला, ही आपली संस्कृती नाही म्हणून गांधींनी त्याचा तीव्र शब्दात निषेध केला. वर्तमानपत्र वाचलं, कार्यकर्त्यांना बोलवलं, आज मी भाषण करणार आहे म्हणाले. कार्यकर्ते म्हणाले, तात्याराव आपल्याला अलाउड नाही आहे भाषण करायला. ते म्हणाले, हां लक्षात नाही आलं माझ्या. असं कर, महाभारतावर सावरकरांचं आज प्रवचन होईल असा बोर्ड लाव. असं कुठेही लिहिलेलं नाही आहे, प्रवचन नाही. बरं, विषय महाभारत आहे, मग विषय काय द्यायचा महाभारतातला? लिहून टाक, शिशुपालाचा वध.
एवढ्या काळानंतर savarkar भाषण करणार स्थानबद्धतेमध्ये, सगळे असे टपून बसलेले, सगळी गर्दी झाली. म्हणले काय नाही, आज महाभारतातली गोष्ट सांगायला आलेलो आहे मी. राजसूय यज्ञ निर्माण केला तेव्हा भारतवर्षातल्या सर्व राजांना निमंत्रण गेली. त्या शिशुपाल पण राजा होता, त्यालाही निमंत्रण आलं. ही महासभा भरली सर्व भारतवर्षातल्या राजांची. आणि मग यजमानपद कोणाकडे द्यायचं तर सर्वानुमुखे एकच माणूस आहे या राजसभेमध्ये, भगवान श्रीकृष्ण. ह्याच्यासारखा दुसरा यजमान कोण असू शकतो? आणि मग श्रीकृष्णाला यजमानपद जाहीर झाल्यावर एकच विरोध झाला, तो शिशुपालाचा. तेव्हा भर सभेमध्ये श्रीकृष्ण उठला, म्हणाले या शंभराव्या अपराधाची मी वाट बघत होतो. आणि भर सभेत निमंत्रित होऊन आलेल्या शिशुपालाचा सुदर्शन चक्राने वाध वध केला. पण त्याच्यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्याचा वध केला म्हणून श्रीकृष्णाचा कोणीही निषेध केला नाही. आज मी तुम्हाला एवढीच गोष्ट सांगायला आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भाषण संपलं. दुसऱ्या दिवशी कलेक्टरनी बोलवलं, म्हणाले savarkar आम्ही काही मूर्ख नाही आहोत, आम्हाला कळतंय पण काय फसवता येत नाही, म्हणून तुम्ही सुटलात. savarkar हसले, म्हणाले कळलं ना, बस झालं. हा हिंदू धर्म आहे ना, हा हिंदू धर्म वज्रमुठीसारखा होत नाही, कारण जातींनी विखुरलेला आहे. ही जात संपवली पाहिजे आणि त्यासाठी हे तेरा वर्ष आयुष्यातली अतोनात झटलाय माणूस. म्हणजे आपल्याला अस्पृश्यता निवारणाचं कार्य करणारे नेते म्हटलं की पटकन आंबेडकर, फुले बिले काम डोळ्यासमोर येतात. आहेतच, मोठीच माणसं आहेत, त्यांनी कार्य केलेलंच आहे. पण आंबेडकरांच्याही आधी अस्पृश्यता निवारणाचं कार्य करणारा हा पहिला नेता आहे बरं का. वेदमंत्राचा अधिकार नाही ना, मी तुमची पूजा मुंज घडवून आणतो. एकोणतीस साली महार मांगांच्या मुला मुलींची मुंज मालवणमध्ये कोकणात करणारा हा माणूस आहे. मुंज करून रितसर हक्क आहे तुम्हाला, आता वेदमंत्र पठण करा आणि भिक्षुकी करू शकता तुम्ही.
RASHTRAY SWAHA.